पितळेमध्ये आहे. श्री श्रीकृष्ण जन्म आपल्याला आता जवळच येत आहे, त्यासाठी हे खूप सुंदर आहे. या कशा आहेत? तुमच्या आहेत 40ला. खूप सुंदर कलर, मस्त आहे. वेगवेगळ्या प्राइस आहेत ना. ही पण छान आहे. ही कशी? 30 रुपीज. वा, हे बघा, हे फक्त 10-10 रुपयाला राखी आहेत. Very good. नमस्कार, मी पल्लवी. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप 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 स्वागत. आज आपण आलो आनंदराव पवार विदयामंदिर येथे. हे सुरू आहे राखी स्पेशल भव्य ग्राहक पेठ. ही सुरू असणार, याची शेवटची तारीख आहे 7 ऑगस्ट. वेळ असणार आहे संध्याकाळी 4 ते रात्री 9. सो आतमध्ये आल्या आल्या पहिलं स्टॉल लागेल ते ह्या ताईंचं लागेल. बघा ताईंकडे काय सगळ्या खाण्याच्या सुंदर सुंदर इथे आपल्याला खाद्यपदार्थ ठेवलेले आहेत. ताई सांगा काय काय ठेवलं.
आपल्याकडे उकडीचे मोदक आहेत,
वा वा वा, बघून इथे एकदम वा.
पुरणपोळ्या पण आहेत.
ताई, उकडीच्या मोदकांचं काय प्राइस आहे?
100ला 4.
व्हेरी गुड, 25ला एक मोदक. आणि पुरणपोळी?
पुरणपोळी पण 100ला 4 आहे.
वा.
आणि आपल्याकडे अळूवडी उंडे पण आहेत, ते पण पॅक करून ठेवलेत, माशा बसतात ना पावसाच्या, त्याच्यामुळे.
हा हा, मग उंड्यांची काय प्राइस आहे?
120 रुपये, 400 ग्राम आहे.
120ला एक उंडा, 400 ग्रॅमचा.
400 ग्राम.
अच्छा.
आणि घरगुती आपल्याला मराठी पद्धतीने बनवतात ना उंडे, तसेच बनवलेले आहेत, गोड नाही आहेत.
हा, अच्छा.
त्याच्यानंतर आपल्याकडे बुंदीचे लाडू आहेत, ह्याचे बुंदीचे लाडू आहेत, हे बेसनचे लाडू आहेत, हे चुरमा लाडू आहे आणि डिंका लाडू पण आहे.
हा हा, वा, सगळ्या प्रकारचे लाडू आपल्याला दिसतात.
सगळ्या प्रकारचे लाडू आहेत. गुळ खोबरं वडी आहे, होममेड केक्स आहेत.
गुळ खोबरं वडी कशी आहे?
60 रुपयाला 6 पीस आहे.
मस्त. आणि हा मावा केक आहे ना?
आणि शंकरपाळ्या, हो मावा केक आहे.
सो असे हा,
शंकरपाळी आता उपवासासाठी आपल्याला याच्याकडे राजगिरा लाडू पण आहे.
Very good. राजगिराचे हे कसे आहेत? 8 लाडू.
50चे 2 पॅकेट आहेत, 30 रुपयाला 1 पॅकेट.
अरे वा, मस्त. 50ला 2, not bad. So असे सगळे खाद्यपदार्थ बघा, चिक्कीचे वेगवेगळ्या चिक्की आहेत. राजगिरा आहे, शेंगदाणा, चणा, खोबरा, सगळ्या प्रकारची चिक्क्या पण त्यांनी ठेवलेल्या आहेत. Thank you ताई. काय तुमचं?
उज्ज्वला.
उज्ज्वला ताईंकडे सगळ्या आपल्याला ह्या चप्पल्स दिल्या. कशा ठेवल्या ताई चप्पल्स?
ते 300, 300, 300.
हे 300 में आहे?
याची किंमत आहे 1000 रुपये, पण सेल लावलं 300, 300.
अच्छा, 300 रुपये. वा, खूप मस्त. बरं, रेनी सीझन साठी आहेत का?
हा, रिलीज सीझनसाठी आहेत, पावसाचे पण आता वापरायचे आहेत सगळे आहेत.
अच्छा, वा.
आणि ह्या कशा आहेत?
हे पण 200 आहेत आहेत 500चे पण 200 सेल लावलं मी.
अच्छा, 500च्या 200ला भेटतायत. ह्या 1000च्या सँडल आहेत त्या तुम्हाला 300ला भेटतायत.
300ला भेटला.
वा, व्हेरी गुड, खूप मस्त.
हे 500चे हे 200ला लावलेत मी.
वा, म्हणजे सगळं सेल मध्ये ठेवलेलं आहे.
हे पण 500चे सेलमध्ये लावले 200 200.
खूप छान, खूप छान. सो अशा सुंदर चप्पल्स त्यांनी ठेवलेल्या आहेत, सगळ्या सेल मध्ये ठेवलेल्या आहेत. ह्या कशा आहेत? ह्या खूप सुंदर आहेत,
सेलमध्ये आहे. त्या पण 200च्याच येते, 500 आहेत पण मी 200ला सेलमध्ये काढलेत.
खूप मस्त. आणि काय मटेरियल काय ते?
मटेरियल आउट सीजन आहे, पावसात घालू शकता, उन्हात घालू शकता.
पावसासाठी खास आहे.
खास म्हणलं तर पावसात का कधी पण घालू शकता, कधी पण वापरू शकता.
अच्छा,
आणि हे बूट 700चा आहे, 300ला लावलंय मी 700चा.
अरे वा, खूप मस्त.
आणि हे एकदम कम्फर्टेबल पायात घातला ना तर एकदम कम्फर्टेबल लागते.
हा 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 हा, मस्त मस्त, thank you.
सेलमध्ये लावले सेल.
तर इथे सगळे आपल्याला ऑर्गनायझर दिसत आहेत बघा, सगळ्या प्रकारच्या बॅग्स दिसत आहेत आणि कॉटन बॅग्स आहेत. हे बघा 100ला.
100.
आणि स्टोन मध्ये आहेत का?
हो.
अच्छा, नाव काय तुमचं?
ओमकार ज्वेलरी.
ओमकार ज्वेलरी आहे. बघा सगळ्या प्रकारचे सिंगल याच्यामध्ये आहेत ना मंगल
सिंगल मंगळसूत्रामध्ये कोणतेही घ्या, 100 रुपये.
100 मध्ये. वा, खूप मस्त.
हो.
आणि हे मोठे
ते 200.
200. वा, फेस्टिवलला खूप चांगलं आहे.
बोला.
सो असे सगळ्या प्रकारचे इयरिंग आपल्याला दिसतात बघा.
200. त्याच्यामध्ये दोन पॅटर्न आहेत. ही अखंड आहे, त्याच्यामध्ये ही चेनमध्ये आहे.
लक्ष्मी हार वगैरे दिसतात.
ही लॉंग आहे चेन, ही 250 आणि अजून एक आहे, ही आहे.
प्लस इथे सगळे हार पण ठेवलेले आहेत. चोकर आहेत.
लहान आहे, ही एक आहे.
हाँ, ड्रेस मटेरियल सब 3 पीस में, 2 पीस वाला भी है.
ड्रेस मटेरियल 3 पीस में है सब. अच्छा, और क्या प्राइस में?
700 से स्टार्ट है.
700 से स्टार्ट. और क्या कपड़ा कॉटन में है क्या?
कॉटन है, सिल्क है, सब है.
फैब्रिक्स कौन कौन? अच्छा, सो ये सब रहेगा ना. ये डिजाइनर में क्या है, कितना है इसमें सूट? प्राइस क्या है इसका?
1000.
1000. वाओ, ये कॉटन में है ना?
कॉटन नहीं, ये कॉटन ग्लेस कॉटन बोलते हैं, थोड़ा सिल्क में आएगा इसमें.
अच्छा, मिक्स सिल्क है इसमें.
हाँ, मिक्स सिल्क.
अच्छा, दुपट्टा बहुत अच्छा है इसका. और ये कौन सा है फैब्रिक, कौन सा है इसका?
चंदेरी और ऑर्गेन्जा का दुपट्टा है.
चंदेरी. वाव, ये कलर भी बहुत अच्छे हैं, मस्त आहे. सो असे वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये ह्या ताईंकडे सूट आहे. 3 पीसमध्ये, 1 2 पीसमध्ये आहे आणि रेडीमेड I think कुर्ते पण आपल्याला इथे दिसतात. लॉंग कुर्ती कशी आहे ताई?
हे 1000ला 3 आहे.
1000ला 3.
हां, 400ला 1 आहे, 1000ला 3.
वा, मस्त. हे बघा, 400ला तुम्ही एक घेतला तर 400ला आहे आणि 3 घेतला तर ते
लिमिटेड स्टॉक आहे, त्याच्यामुळे तो सेलमध्ये काढला.
येस, तर तुम्हाला हे 1000ला 3 भेटून जात आहेत. खूप सुंदर, खूप सुंदर. सो अशा वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये साड्या पण I think यांनी ठेवल्यात.
सो असे असे सगळे सूट ठेवलेले त्या ताईने बघा.
सगळं वेस्टर्न वेअर आहे, जीन्स आहे, हा.
वेस्टर्न वेअर. ओके.
जीन्स आहेत, कुर्तीज आहेत, टॉप्स आहेत.
सगळे म्हणजे आपल्याला शॉर्ट टॉप असेल किंवा शॉर्ट पॅन्ट असेल, असं सगळ्या प्रकारच्या जीन्स आहेत, जे डेनिममध्ये स्कर्ट आहेत, हे सगळ्या स्कर्ट त्यांनी ठेवलेलं आहे बघा. जॅकेट आहे सुंदरसं. सो खास कॉलेज मध्ये जाणाऱ्या कॉलेज गोईंग गर्ल्ससाठी एक खूप खूप सुंदर स्टॉल आहे. सगळ्या प्रकारच्या जीन्स काय स्टार्ट होत आहेत प्राइस?
जीन्स 700 पासून स्टार्ट आहे. जेगिन्स 700, बेल बॉटम असेल ते 1200 आणि 800 जॉगर्स.
जेगिंग्स.
स्मॉल पासून ते 6XL plus size मी करते. मेन प्लस साईज आहे माझा.
अच्छा, हेच मग कोणाकडे भेटत नाही मोस्टली प्लस साईज त्यांच्यासाठी.
हां हां, मस्त. हां, प्लस साईजमध्ये तुम्हाला सगळं मिळणार.
हा
Jeans, jeggings, cargo, tops, T shirts, night dresses, one pieces, party wear, regular wear सगळं मिळणार.
हा हा, wow, मस्त मस्त.
कुर्ती, ड्रेसेस, प्लस साईज.
सगळे प्रोडक्ट, सगळ्या टाईपचे प्रोडक्ट तुमच्याकडे आहेत प्लस साईजमध्ये. व्हेरी गुड, मस्त. सो हे सगळं बघा ताईने जेवढं जेवढं सांगितलं.
माझा नंबर पण तुम्ही द्या, तुम्ही त्याच्यामध्ये तुमचा.
हा, बोला ना.
माझा नंबर आहे 9167458837.
तर प्लीज
Ranjana western wear करून आहे.
वेस्टर्न वेअर जे जे कपडे तुम्हाला हवे असतील ह्या ताईला प्लीज कॉन्टॅक्ट करा. Thank you. So Rakshabandhan special आहे ताईंनी आज खास असं ठेवलंय ते सांगते तुम्हाला.
नाही, हे पोती कवर आहे.
खास हे पोती कवर आहे ना?
हो,
अच्छा, कारण हे एक्झिबिशन मध्ये आपल्याला रक्षाबंधन स्पेशल काहीतरी विशिष्ट भेटेल वगैरे, ॲज अ गिफ्ट आपण कोणाला देऊ शकू.
विशेष पाहिजे.
तर हे बघा, एक पोती वगैरे वाचत आहे, श्रावण महिना आहे त्याच्यासाठी खास छान आहे पोती कवर,
हे हे इनर पाऊच आहे, ओल्या कपड्याचे
इनर पाऊच आहे. वा, खूप सुंदर.
आणि आतमध्ये प्लास्टिक आहे.
हे म्हणजे सेफ राहील.
हो,
आणि बाकी सगळे ऑर्गनायझर आहे, साडी कवर आणि blouse cover वगैरे.
सगळं ऑर्गनाईज आहे. Sari cover, blouse cover, sling bag.
आणि हे कॉटनमध्ये आहेत काय बॅग्स आहेत त्या?
हो, सगळं कॉटन आहे.
काय प्राइस आहे याची?
49.
490, रिझनेबल प्राइसमध्ये. सो इथे त्यांनी सगळं आपल्या ह्याच्यावर दिलेलंच आहे त्यांच्याकडे काय काय आहे ते. सो या सगळ्या वस्तू त्यांच्याकडे प्रोडक्ट मिळतील, अवेलेबल आहे. ऑर्गनायझर बघा किती सुंदर आहे, ह्याच्यात सगळे अंडर गार्मेंटचे सगळे आपल्या वस्तू राहतील.
हो, अंडर
खूप सुंदर. Thank you ताई.
बॅग हे.
हा,
हो, हे कंपोस्ट बॉक्स, हे 3 पीसचा बॉक्स, पाऊच.
खूप मस्त. स्टॉलवर तुम्हाला सगळे खादीमध्ये आपल्याला
कुर्ती, शॉर्ट कुर्ती सब है.
लॉंग कुर्ती, शॉर्ट कुर्ती सगळे खादीमध्ये तुमच्याकडे आहेत. आणि काय काय हे बघा, वा, हे शॉर्ट कुर्ती आहे. अच्छा, हे धुतल्यानंतर कपडा कसा राहील? चांगला राहील का?
थोड़ा श्रिंक होना, थोड़ा सा मामूली. Starting 450, 450 to 500, 700.
Long kurti में?
लॉन्ग कुर्ती में 500 और फ्रॉक में 700 और कॉट सेट 900.
अरे वा. सो हे बघा, सगळ्या खादीमध्ये हे आपल्याला पीस सगळे दिसत आहेत.
अरे ये है क्या प्लाझो है कि पैंट है?
पैंट है, कॉटन पैंट ये।
कॉटन पैंट है क्या?
मतलब खादी पैंट।
हाँ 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 हाँ, उसका क्या रेट है?
400।
400, very good. और ये सिंगल में मिल जाएगा ना?
हाँ।
Thank you. वा वा, ताईंकडे बघा जूट मध्ये पर्स आहे.
ये
वा, ही खूप सुंदर आहे एकदम.
राउंड है, ये सारे जूट के पर्स है, ये इधर पूरा मटेरियल है।
वा, बरं काय स्टार्टिंग आहे जूट मध्ये?
300।
300. अरे हा, खूप सुंदर, खूप सुंदर.
ओरिजिनल जूट है।
वा, जूट पर्स बघा 300 पासून स्टार्ट होत आहे. अतिशय सुंदर आहे.
ये लॉन्ग में है 500।
500 में. अच्छा, मल्टी कलर मध्ये पण आहे. पॅच कलर, पॅच वर्क जसं बोलतात तसं मल्टी कलर मध्ये.
ये बैकपैक है
वाव, 400 मध्ये खूप सुंदर.
400।
बाप्पा आहे. Thank you. नाव सांगा ताई तुमचं.
माझं मधुरा मंगेश परब.
बरं, कोणकोणती ज्वेलरी तुम्ही इथे ठेवली आहे शॉपवर?
मी इमिटेशन सगळी ज्वेलरी ठेवते. Bangles, earring, western earring, Indo earring सगळे असतात इयरिंग माझ्याकडे. मंगळसूत्र असतात डायमंड एडीमध्ये वगैरे सगळे आहेत.
ओके, मला हे जे आता मी तुम्ही दाखवलं ऑक्सिडाइज मध्ये,
हे ब्लॅक पॉलिशमध्ये ऑक्सिडायझर फिंगरिंग आहे.
इतकी सुंदर वाटते हे आणि फक्त 80 रुपीज मध्ये आणि फिंगर रिंग आहे बघा.
या बाकी 50 रुपीज आहेत.
अच्छा, ह्या दोन ज्या दिसत आहेत त्या बाकीच्या आहेत त्या 50 ला भेटतील आणि ह्या तुम्हाला भेटतात.
आहेत.
ताई एकदा घालून दाखवा ना, इतकं सुंदर वाटते. नवरात्रामध्ये गरबा खेळताना इतक्या छान वाटेल हे ड्रेसवर. वा, खूप सुंदर.
इयरिंग आहेत वेस्टर्न, इंडो वेस्टर्न सगळे.
अच्छा,
100 100ला आहेत.
100 रुपीज मध्ये
100, 500 आहेत, 150 आहेत. जास्त रेंज नाही आहे.
रिझनेबल कॉस्ट आहे.
रिजनेबल. फक्त वाटी मंगळसूत्र
छोटी, हा छोटी वाटी कशाला लावणार मंगळसूत्राला?
अशी का पॅकेटमध्ये नाही भेटत माझ्याकडे.
मी तुला उद्या देईन परत मी.
बँगल्स पण छान आहेत.
नाही लावलेली आहे का याच्यात?
बघते मी, चेक करते. हा. बाहेर आहे का बघ.
छोटीच पाहिजे.
पण बँगल्स आहेत या 250चे आहेत दोन.
बँगल कशा आहेत या ताई?
चांगले आहे.
वा,
6 मंथचं हे आहे, चांगले या पण आहे.
अच्छा, 26चे आहेत ना या?
हा, 26 साईज.
खूप वेगवेगळ्या मटेरियल ह्याच्यामध्ये साईज मध्ये तुम्हाला बांगड्या भेटतात.
चालेल.
आरतीसाठी आहे का हे? अरे वा, खूप सुंदर.
दोन दोन घेऊ शकता हो, दोन.
म्हणजे जास्त आवाज पण नाही आणि खूप सुंदर वाटेल.
हा, संगीत.
हा, म्हणजे खास पूजेचं सामान तुम्ही इथे ठेवलेलं आहे.
हा, सगळं पूजेचं.
आणि दोनची प्राइस काय आहे?
हे 200 200च आहे. एक मिनिट अजून आहे.
पितळेमध्ये आहे का हे?
हा, पितळ आहे, प्युअर पितळ आहे.
हा हा,
हे 180च आहे.
हे 180ला आहे.
आणि हे 150. हा, हे 150 वाले.
अच्छा, याच्यात तांबा आणि पितळ दोन्ही आहे ना?
पितळ आहे. त्याच्यात दोन घुंगराचं आहे, हे तीन घुंगराचं आहे.
अच्छा, घुंगरू पण.
हे तीन घुंगरूचं आहे.
व्हेरी गुड, मस्त ठेवलंय.
हे तीन घुंगर आहे. हे मोठे घुंगर आहेत ना, अंगठ्या आहेत, अंगठ्या.
आणि हे काय अंगठ्या ठेवल्यात का तुम्ही? छान ठेवलंय, मस्त. आणि सगळे जर्मन मध्ये, कशामध्ये?
हे सगळं व्हाईट मेटल आहे. व्हाईट मेटल बोलतात, काळं नाही पडत.
व्हाईट मेटल.
हा, काळं नाही पडणार बोलतात.
अच्छा, ही भांडी काळी नाही पडत?
बिलकुल नाही, लाईफ टाईमची गॅरंटी.
वा वा वा, अशी लाईफ टाईम गॅरंटी आहे ताईने ते सांगितलं. वा, व्हाईट मेटल याला बोलतात, काळं पडत नाही हे भांड. खूप सुंदर आहे. चांदीच्या ऐवजी ह्याचा उपयोग केला तरी चालेल ना?
हो चालतो, ह्याला मिक्स आहे ना.
हा. सो अशी पूजेचं सगळं सामान अगरबत्ती पासून आहे ताईंकडे.
गणपतीची आहे ना हे हे राख्या आहेत रंगणाचे.
आणि काय ठेवलंय तुम्ही? राख्या कशा?
ते कोटा चांदीमध्ये, कोटा चांदी.
हा, कोटा चांदी. पण प्राइस काय ठेवली?
हे 150 वाले.
150 ला. पितळेमध्ये आहे? श्री श्रीकृष्ण जन्म आपल्याला आता जवळच येतं, त्यासाठी हे खूप सुंदर आहे. तुम्ही सगळं नऊवारी ठेवलं का यात? रेडीमेड आहेत?
रेडीमेड नऊवारी आहे आणि ह्या रेग्युलर आहे, 6 वार आहे.
लहान मुलांसाठी काय?
लहान मुलांचे फ्रॉक्स आहेत आणि बाकी कुर्ती वगैरे पण आहेत, पण हे स्पेशल नवीन वेगळं.
हा, खास ते तुमचं स्पेशली. वा, खूप सुंदर केल्या. बरं, काय प्राइस ठेवले लहान मुलींचे हे नऊवारी? आणि 750ला फ्रॉक.
750. त्याच्यामध्ये अस्तर पण आहे आणि डबल शिलाई आहे, म्हणजे ते निघणार नाही.
हा, अच्छा, डबल शिलाईमध्ये केलेलं आहे. वा वा. आणि याच्यामध्ये
ही जी आहे ही पेशवाई सिल्क आहे.
कोणती?
पेशवाई सिल्क.
पेशवाई सिल्क. ओके ओके.
ही 1200 रुपयाला आहे.
किती?
1200.
वा वा, मस्त.
आणि ही कॉटन सिल्क आहे, ही पण 1200 रुपये.
वा वा, रिझनेबल प्राइस आहे.
आणि ही जी आहे ना, ही वेगळा पीस आहे, काश्मीरी पटोला. ही 750 रुपये.
काश्मीरी पटोला.
ऑल ओव्हर ह्याच्यावर असंच वर्क आहे आणि असा कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज येणार.
हा, सुंदर कलर पण छान आहे.
हा, म्हणजे असं सिलेक्टिव्ह पीस ठेवलेत की तुम्हाला दुसरीकडे मिळणार नाही.
हा, युनिक पीस आहे. मस्त.
ती लखनवी आहे, विथ इनर आहे, 500 रुपये.
कितीला? 500ला. छान आहे. मेन मला हे खूप आवडलं, लहान मुलींना आपला ट्रेडिशनल ड्रेस.
त्यातले मी जवळजवळ 7-8 विकले.
हो ना, खूप सुंदर वाटलं.
पण ह्याच्यामध्ये थोडी इन्व्हेस्टमेंट जास्त आहे.
कायला?
इन्व्हेस्टमेंट थोडी जास्त आहे, कारण शिलाई वगैरे जास्त लागते.
हा,
त्याच्यामध्ये थोडं कॉस्टली पडतं, कारण कपडा पण महाग पडतो आणि प्लस शिलाई पण. टेलर पण हल्ली खूप लुटतात लुटतात, खरं सांगायचं तर लुटतात.
खूप घेतात, खूप घेतात. <laughs> खरंच पण छान वाटलं. Thank you.
पण हे कसं म्हणजे तुम्ही एकदा घातलं तुमच्या मुलीसाठी, ती मोठी झाली, तिच्या लहान मुलीला तुम्ही परत घालू शकता, अशी गोष्ट आहे.
हा हा हा, रियूज करू शकतो.
ते कधी आउट ऑफ ट्रेंड जाणार नाही असं.
बरोबर, कंटिन्यू तुम्ही यूज करू शकता त्याचा.
नक्की नक्की.
छान, सुंदर. Thank you ताई.
Thank you, thank you.
राखी घ्या मॅडम, 20 रुपयात कुठल्या पण घ्या, 20 रुपये, 50ला 3 येते.
20 रुपये एक, 50ला तीन.
50ला 3. अरे वा. सर्व सेम प्राइस आहे. किड्स वेअर, मोठ्यांच्या सर्व फ्लॅट 50ला 3.
सगळ्या 20 रुपयाला एक आहे. वाव, खूप सुंदर. तसं एक्झिबिशन राखी स्पेशल आहे.
नाही नाही, याच्यात नाही, मग दुसऱ्या डिझाईन्स आहेत बघा. त्या बारीकवाल्या ही पण सुंदर आहे.
खूप सुंदर.
4 पीस आहे त्याच्यामध्ये. शायनिंग बघा तुम्ही पूर्ण.
इथे सगळ्या ताईंकडे आहेत त्या काश्मीरी कुर्तीच आहेत. आणि काय प्राइस आहे ताई?
आता ऑफर आहे 650चा 450ला ऑफरमध्ये.
हा, अरे वा, 650 आहे त्याची 450ला मिळणार.
450 जॉर्जेटवरती आहे पूर्ण.
Very good. म्हणजे कोणतीही कुर्ती घेतली तरी 450ला आहे का?
हां हो, आणि हे आपले नॉर्मल आहेत कॉटनचे, आपल्याला 1000ला 3 आहेत ऑफरमध्ये.
अरे वा, खूप मस्त.
हां, 400चं एक आहे, 1000ला 3 आहे.
कशामध्ये आहे कपडा?
हे कॉटन आहे, रिओन कॉटन आहे, सगळं मिक्समध्ये आहे, चंदेरीमध्ये, रिओनमध्ये आहे.
अच्छा, रेऑन मध्ये कोणते आहेत? अच्छा, हे रेऑन मध्ये 1000ला 3.
हां, 1000ला 3
हा, 1000ला 3.
कॉटन.
अरे वा, हे पण खूप सुंदर आहे त्या.
कॉटन शॉर्ट कुर्ती.
बरे, जाणारच नाही का प्रिंट?
नाही नाही, कलर पण नाही जाणार, कलर पण नाही.
नाही ना? खूप मस्त आहे. साईज मोठी आहे ना?
सगळी साईज आहे, L, XL, double XL.
हो का?
ही 350 वाली आहे. याच्यात डबल स्टिच ऑरलॉक वगैरे आहे आणि डबल स्टिच आहे, कपड्याची गॅरंटी प्लस आहे.
हा हा
250 आहे, हे 350 आहे, बाटिक आहे. हे सगळ्या कलरची गॅरंटी आहे. हे स्लीव्ज आहे, सिवलेस आहे. हे पण 300 आहे, हे 300 आहे.
हा, वा, मस्त आहे.
आणि याच्यात आहे अल्फाईन आहे, ते पण मटेरियल एकदम सॉफ्ट आणि पार्टीवेअर असं आहे. ते ती 550 वाली आहे अल्फाईन.
ती कशी आहे? 550 ना? खूप सुंदर आहे हे सगळे. ह्या सगळे आहेत ना कलर?
या आहे 300 वाल्या. या 300, हां, या 300ला.
हे 300ला आहे. वा,
या 300 आहे. याच्यात पण कलर व्हेरायटी भरपूर आहे, फुल लॉंग आणि घेर वगैरे सगळं आहे.
खूप मस्त आहे. 300ला खूप छान आहे.
साईड पॉकेट वगैरे आहे. सगळे वेगवेगळे कलर आयटम मिळणार तुम्हाला. आणि हे गाऊन्स आहेत, वन पीस गाऊन आहे.
हे काय ठेवलंय तुम्ही? हा, हे पण सुंदर आहे.
हां, हे वन पीस.
पण मोठी साईज आहे का?
हो, हे पार्टीवेअर असतात हे.
छोटी साईज नाही का तुमच्याकडे?
नाही, याच्यात एक्सेल आणि डबल एक्सेलच येतात.
अच्छा. आणि हे परकर बघा, छान कॉटन मध्ये 200ला आहेत आणि हे 150ला आहेत. परकर आहे का?
हो, हे जम्बो परकर आहे. हे 250 250ला आहे.
हा कितीला? 250.
हां हां, कारण का त्यांना लवकर मिळत नाही ना, मग ते लोक येतात माझ्याकडे, लांबून लांबून घ्यायला येतात.
ते थोडंसं हेल्दी लोक आहेत त्यांच्यासाठी चांगलं. हा, हे चांगलं केलं,
आणि हे कसं कपड्याची वगैरे गॅरंटी आहे, मजबूत कपडा पण आहे.
मस्त. या कशा आहेत तुमच्या? आहेत 40ला. खूप सुंदर कलर आहे, मस्त आहे.
वेगवेगळ्या प्राइस आहेत ना? ही पण छान आहे. ही कशी? 30 रुपीज.
बाकी सगळे मसाले वगैरे आहेत आपले.
हा मालवणी मसाला आहे का?
हो.
कसा किलो हा?
700 रुपये किलो.
700.
मच्छीचा मसाला.
मच्छीवाला.
चिकनचा आहे, मटनचा आहे.
अच्छा, वेगवेगळे सगळे आपले मसाले आहेत. सगळे मालवणी पदार्थ आहेत तिथे. पापड वगैरे सगळे दिसत आहेत बघा. आणि ते पोहे कसे ते?
पोहे 70 रुपये अर्धा.
70 रुपये अर्धा. ही भाजणी चकली आहे का?
हो.
कुठचे आहेत हे? देवगड.
हो.
वा, चकली पण चांगली आहे. काणेकर. कशी? पाव किलो की अर्धा किलो आहे?
पाव किलो.
कशी?
70 रुपये.
70ला. खूप सुंदर. हे सगळ्या प्रकारचे पापड आपल्याला इथे. कुळीत पीठ कसं?
ते 80 रुपये.
80.
पाव.
खूप छान. सो असे सगळे मालवणी पदार्थ आपल्याला या स्टॉलवर दिसत आहेत. वेगवेगळ्या प्रकारची लोणची आहेत, कोकम आगळ आहे, रस आहेत, हे बघा सुंदर. Thank you. So इथे आपल्याला सगळ्या प्रकारच्या पॅन्ट्स रेग्युलर वेअर आणि ऑफिस वेअर साठी आहे का तुमच्याकडे?
Office
ही कशी आहे ऑफिस वेअर आहे ते?
ये 650.
650ला आहे. आणि हे वन पीस डेनिम मध्ये वगैरे ठेवले आहेत ना?
हाँ, 800 डिस्काउंट.
800ला.
हाँ.
व्हेरी गुड, मस्त. शॉर्ट कुर्ती कशी आहेत?
400 से स्टार्ट है, 500.
400 से स्टार्ट. हे व्हाईट मध्ये काय कुर्तीज आहेत का?
नहीं, ये चिकन पैंट है.
कशी आहे चिकन पॅन्ट?
ये 500.
500 मध्ये आहे. मस्त आहे. सगळ्या सगळ्या पॅन्ट्स आपल्याला इथे दिसतात. चिकन मध्ये आहेत ह्या पॅन्ट, चिकन करी. आणि हे वेगळे खादीमध्ये आहे का हे?
खादी, हाँ.
खादीमध्ये काय स्टार्ट आहे?
ये 450 से.
450. Thank you ताई. सो राखी स्पेशल ही भव्य बाजारपेठ आपण आता पूर्णपणे एक्सप्लोअर केलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you very much.